कुंभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील ऑक्टोबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या असतील, अडचणी असतील, मग समस्या म्हणजे कसल्या की मुलं अभ्यास करताय गुरुजी तरीही त्यांना परीक्षेत हवं असं यश मिळत नाही आहे, काय उपाय केला पाहिजे? याचबरोबर मुलांचं शिक्षण उत्तम झालंय, त्यांना नोकरी लागत नाही आहे. गुरुजी मुलांना नोकरी चांगली आहे परंतु त्यांच्या पत्रिकेत विवाह हे सुख जे काही आहे हे कधी आहे नेमकं, पत्रिकेला कडक मंगळ दोष असल्यामुळे विवाह जमत नाहीये किंवा कुठलाही दोष नसताना विवाहाचा योग येत नाहीये. पाहुणे अगदी घरापर्यंत येतात, नकार देऊन निघून जातात. याचबरोबर गुरुजी लग्न झालंय मुलांचं, विवाह झालाय परंतु त्यांना संतती नाही आहे, दहा वर्ष झालेत, बारा वर्ष झालेत, डॉक्टरी इलाज केले, धार्मिक उपाय केले परंतु कुठेही यश प्राप्त झालेलं नाही. खूप दिवस झालेत गुरुजी घर घेण्याची इच्छा आहे ती पूर्ण होत नाहीये, वाहन सौख्य कधी आहे आमच्या नशिबात, रोग व्याधी पीडेने त्रस्त झालोय, दवाखान्याचे उपाय करून थकलोय, नेमकं बरं का वाटत नाहीये, शारीरिक व्याधी आहे की अन्य कुठले दोष आहेत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यांना आपल्या जीवनातील अडचणी कमी होण्यासाठी नक्की आपल्याला मदत होईल. या संपूर्ण ऑक्टोबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं दोन ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये, नऊ ऑक्टोबर या दिवशी शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये, सतरा ऑक्टोबर या दिवशी सूर्य ग्रह तुळा राशीमध्ये, अठरा ऑक्टोबर या दिवशी गुरु ग्रह कर्क राशीमध्ये, चोवीस ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये, सत्तावीस ऑक्टोबर या दिवशी मंगळ ग्रह वृश्चिक राशीमध्ये. म्हणजे बरेच ग्रह राशी परिवर्तन करतायत. नेमकं याचा परिणाम कुंभ राशीच्या जातकांवरती काय होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. कुंभ राशी शनी महाराजांची ज्ञानाची प्रगल्भता असलेली ही रास आहे आणि दुसऱ्याला मदत करणारी, कष्टाळू रास आहे, कधीही मध्ये न थांबणारी, अविरत काम करणारी अशी ही राशी आहे. मग या राशीचे स्वामी कोण आहेत तर शनिदेव.
मग लग्नेश धनस्थानामध्ये विराजमान आहेत, त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांनी आतापर्यंत जे जे म्हणून काही कष्ट सहन केले, जे जे म्हणून कोणालाही काही मदत केली, ती कधीही तुमची वाया जाणार नाही. आपण म्हणतो की हे सगळं मी करतोय, देव कुठे बघतोय? नाही, न्यायाचे देवता आहे शनिदेव आहे तुमच्या राशीचे मालक, ते तुमच्या केलेल्या कष्टाला वाया जाऊ देणार नाही. याची ती प्रचिती या महिन्यात तुम्हाला ते देतील आणि ज्यांना तुम्ही मदत केली ते लोकसुद्धा तुमच्यासाठी उभे राहतील. आणि तुमचे विचार अत्यंत मोठ्या प्रमाणात काहीतरी आपण व्यवसाय उभा करावा, काहीतरी स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं या दृष्टीने झेप घेताय आणि त्या दृष्टीने तुमच्या ग्रहांची अनुकूलता सुद्धा उत्तम आहे. याला लागणारा आर्थिक स्थितीचा जो फंड आहे, आर्थिक स्थितीचे जे पैसे लागणार आहेत ते सुद्धा अगदी सहज निर्माण होणार आहेत. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे, आपल्या कुटुंबाचं वाणीचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा अठरा ऑक्टोबरला राशी परिवर्तन करतोय आणि विशेष म्हणजे हा ग्रह पत्रिकेचा जर आपण अभ्यास केला, वर्षातनं एकदा राशी परिवर्तन करत असतो, परंतु यावेळेला लवकर राशी परिवर्तन केलंय, जो की पंचम स्थानातनं षष्ठामध्ये गेलेला आहे. थोडंसं तुम्हाला आरा आरोग्याचं जे आहे ते थोडं डसमळीत करण्यासाठी आलेलं आहे. आरोग्याचे प्रश्न निर्माण करणार आहे. जुनं एखादं दुखणं तुमच्या डोकं वर काढणार आहे. शरीर प्रकृतीला आरोग्याला पीडा जाणवणार आहे. म्हणून तुम्ही लवकरच काही त्रास जाणवला तर डॉक्टरांचा सल्ला मार्गदर्शन तुम्ही घ्या, त्यांच्याकडनं दुर्लक्षित होऊ नका. मग आपले थोडेसे पैसे तिथे खर्च होतील, मग कशाला जायचं बघू, मग त्रास वाढल्यावर काय करायचं? जे छोट्याशा त्रासानं दूर होणार होतं त्याला मोठा त्रास झाल्यावर मग तुम्हाला अजून मोठ्या प्रमाणात आर्थिकतेचा फटका बसेल, तो नसेल बसू द्यायचा तर यातनं दूर व्हा. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलंय. मग या स्थानाचा स्वामी जे काही उपचय स्थान आहे तो आहे मंगळ ग्रह. तो सत्तावीस ऑक्टोबरला राशी परिवर्तन करतोय, म्हणजे तो जातोय स्वतःच्या वृश्चिक राशीमध्ये, तोपर्यंत तो असणारे भाग्यात. मग उपचय स्थानाचा स्वामी भाग्यामध्ये म्हणजे तुमच्या कष्टाला तुम्ही कुठे तडजोड करत नाहीये, अगदी जे आहे ते कष्ट तुम्ही करण्याला कुठे मागे पुढे पाहत नाही आणि तेच तर पाहिजे. कंपनी उभी केली आहे, रात्रंदिवस स्वतः मेहनत करताय, व्यवसाय सुरू केलाय, रात्रंदिवस स्वतः मेहनत करताय, स्वतः झिजताय. आणि मग ज्या वेळेला स्वतः झिजतो मनुष्य, ज्याप्रमाणे चंदनाचं लाकूड स्वतः झिजतं आणि वास दूर सर्वांना देतं ते, त्या पद्धतीने तुमच्या कष्टानं अख्खा परिवार उभा राहणार आहे, याचं उदाहरणही तुम्ही याच महिन्यात निर्माण करून द्या. आणि ज्या वेळेला शेवटच्या तीन दिवसामध्ये मंगळ ग्रह दशमामध्ये जाईल तो स्वराशीचा होईल, रुचक नावाचा राजू. ज्या लोकांनी काम मिळत नाही म्हणून पूर्वी सरकारी नोकरीसाठी प्रयत्न केला होता, काही परीक्षा दिली होती ते सोडून दिली होती, अशा अपेक्षा प्रायव्हेटमध्ये जॉब करत होते, अचानक या महिन्यामध्ये तुम्हाला तिथला काही निरोप येऊ शकतो आणि तुम्ही तिथे त्या जागेवरती लागू शकतात कामाला, असे योग सुद्धा आपल्यासाठी उत्तम आहे.
चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या स्थानाचा स्वामी शुक्रग्रह नऊ ऑक्टोबरला राशी परिवर्तन करतोय आणि तो सिंह राशीतनं कन्या राशीमध्ये आलेला आहे. विवाहाच्या योगांच्या दृष्टीनं आपल्या आईची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे, तिचा निर्णय आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. चांगल्या कुळामधली, जातीवंत, त्याचबरोबर आचरण असणारी, आध्यात्मिक परिवारातली अशा मुलीबरोबर किंवा अशा मुलाबरोबर विवाह आपण करा. ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला आहे त्यांच्या विरोधात वागून, त्यांना त्रास देऊन आपण जर विवाह केला तर नक्की आपल्याला त्रास होईल आणि तो विवाह टिकणार नाही. कारणही तसंच आहे, कारण की तो सप्तमेश जो काही आहे तो पण सूर्य आहे, तो सुद्धा पत्रिकेमध्ये कुठे पडलेला आहे? तो पत्रिकेमध्ये तुमच्या सतरा ऑक्टोबर पर्यंत अष्टमात पडलेला आहे. आणि मग हे जर तुम्हाला होऊ द्यायचं नसेल तर घरातल्यांचं ऐकल्याशिवाय पुढचा निर्णय घेऊ नका. वास्तू, घर, वाहन घेण्याच्या दृष्टीने जर विचार असेल तर मी सांगेल थोडं थांबा, योग्य वेळ येऊ द्या, मी सांगेल तुम्हाला ते कधी घ्यायचंय. अन्यथा तुम्ही फसाल, अटकाल आणि ते कागदपत्र सुद्धा तुमची चुकीची होतील. पंचमस्थान याला संततीचं, शिक्षणाचं, इष्टदेवतेच्या कृपेचं स्थान म्हटलं गेलं आहे. मग या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा स्वतःच्या कन्या राशीमध्ये विराजमान आहे, म्हणजे कुठे? अष्टम स्थानामध्ये. विपरीत राजयोगात ते दोन दिवस, नंतर जाणार तो भाग्यस्थानामध्ये, नंतर जाणार तो कर्माकडे. पहिले महिन्याचे दोन दिवस जर सोडले तर तुमच्यासाठी संततीला चान्स घेण्यासाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे. शिक्षणासाठी, परदेश गमनासाठी महिना उत्तम आहे, लॉटरीसाठी उत्तम आहे, विमा तिकिटासाठी उत्तम आहे. याचबरोबर अजून काही तुम्हाला कुठल्याही गोष्टी करायच्या असेल, म्हणजे उदाहरणार्थ ज्या जातकांना शेअर मार्केटची आवड असेल, परदेशात जायचं असेल, जाऊ शकतील, यशस्वी होतील, अडचणी त्यांना येणार नाही. आतापर्यंत ज्या अडचणी येत होत्या, आतापर्यंत जे प्रॉब्लेम्स निर्माण होत होते, हे संततीचे सगळे अडचणी तुमच्या अगदी सहज दूर होत आहे. चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळतंय, आध्यात्मिक सेवा तुम्हाला मिळतेय आणि त्यातनं तुमचं निराकरण होतंय. षष्ठ स्थानाला रिपुरोग स्थान म्हटलं, या स्थानामध्ये कर्करास आहे, येथे गुरुग्रह आलेला आहे. रोगांना समूळ थांबवण्यासाठी, उच्चाटन करण्यासाठी तो ग्रह आलेला आहे इथे. मग इथे काय देणार आहे गुरु महाराज? कामामध्ये बढती, नोकरीमध्ये मोठं पद, पगारामध्ये वाढ, शत्रूंना मित्र करणे, जे आपल्या विरोधात कट कारस्थानं करत होते ते लोक आपल्याविषयी चांगलं बोलायला लागले, आपल्या वरिष्ठांना चांगलं मार्गदर्शन करायला लागले. अशा पद्धतीच्या योगांची अनुभूती तुम्हाला मिळते. काय विचारावं, तुमचं सुख उत्तम आहे. सप्तम स्थानामध्ये सिंहरास आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यदेव सतरा ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून अष्टमातनं तो भाग्यामध्ये जातोय. मग पहिले थोडे आठ पंधरा दिवस जर विवाहासाठी स्थळ आलं तर थोडं थांबा, बघा, पारखा, निवडा आणि मग निर्णय घ्या. घाई करू नका. आयुष्यभराचा विषय आहे. अठरा तारखेनंतर घेतलेला निर्णय लाभप्रद आहे. सध्या तुम्ही पार्टनरशिपमध्ये व्यवसायाचा विचार करताय, भागीदारीत विचार करताय, नका करू. अंगलट येईल, फसाल, पैसे अटकून बसतील, त्रास होईल. अष्टम स्थानामध्ये कन्या रास आहे. इथे बुध महाराज स्वतःच्या राशीमध्ये वास्तव्य करणारे दोन दिवस, त्यामुळे अष्टमेश अष्टमामध्ये थोडंसं त्रासदायक आहे, परंतु तो राजयोगात आलेला आहे. त्यामुळे एक महत्त्वाची गोष्ट फक्त सांगतो, गाडी वाहनाचा वेग नियंत्रित ठेवा. अग्नी पाण्यापासून शक्यतो आपण दूर राहा. स्वतःची काळजी घ्या हिंस्र पशुपक्ष्यांपासून. गाडी चालवताय तर हेल्मेट जरूर वापरा. स्वतःच्या आरोग्याची काळजी आपण घ्या. भाग्यस्थान, भाग्यस्थानात तुळा राशी आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह आहे, जो की नऊ ऑक्टोबरला कन्या राशीमध्ये म्हणजे भाग्येश अष्टमात आला आहे, भाग्येशाच्या व्ययात आलेला आहे शुक्र ग्रह. म्हणून गुरुची निंदा करू नका, गुरुविषयी वाईट बोलू नका. तीर्थयात्रेला जायचं नसेल तर जाऊ नका, पण आपण काही चुकीचं बोलायचं नाही. एखादा करतोय तर त्याला करू द्या, हे सांभाळलं पाहिजे, नाहीतर त्या दोषाला कारणही तुम्हीच ठरा. दशमस्थान, ज्याला कर्मस्थान म्हणतो, सत्तावीस तारखेपर्यंत या राशीचे स्वामी मंगळ ग्रह भाग्यात आहे. ज्या वेळेला कर्मस्थानाचा ग्रह ज्या वेळेला कर्मामध्ये येईल, रोचक राजयोगामध्ये, ज्यांनी लष्करी क्षेत्रामध्ये परीक्षा दिलेली आहे, पोलीस आहे, आर्मी आहे, किंवा ज्यांचा काही व्यवसाय होता जो बंद पडलेला होता तो परिपूर्ण केला, नोकरीला तुम्ही जॉईंट होऊ शकतात, नोकरीचं तुम्हाला पत्र येऊ शकतं, एखादं मोठं पद तुम्हाला मिळू शकतं. आता तुम्ही थांबत नाही. एकादश स्थानात धनुरास आहे. स्वामी गुरुग्रह हा पंचमात्म षष्ठामध्ये येतो आहे. त्यामुळे कर्ज कोणाकडनं घेऊ नका, आती पैसे कोणाकडनं उसने घेऊ नका, परतफेड व्हायला अडचण होईल. व्ययस्थानामध्ये मकर रास आहे. स्वामी शनिग्रह धनात आहे. पैसे खर्च होणार आहे, पण परिवारासाठी, कुटुंबासाठी, त्यांना लागणाऱ्या गरजांसाठी ते झाले पाहिजे, केले पाहिजे. आपण तिथे कमीपणा, चुंगूसपणा दाखवता कामा नये. कुंभ राशीच्या जातकांसाठी शुभ अंक तीन आहे. शुभ रंग तुमच्यासाठी राखाडी आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं कराल? नऊ तारीख आहे, दहा तारीख आहे, एकवीस तारीख आणि बावीस तारीख आहे.
कुठले दिवस अशुभ आहेत आपल्याला? सोळा तारीख आहे, सतरा तारीख आहे, तेवीस तारीख आहे, चोवीस तारीख आहे. एक मंत्र देतो आपल्याला, त्या मंत्राचा आपण जप करा, त्यानं पत्रिकेतील आपल्या अशुभत्व कमी होईल आणि आपल्याला शुभत्व प्राप्त होणार आहे. ओम संकर्षण्यै नमः या मंत्राचा जप करायचा आहे. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.